हाय मंडळी, नमस्ते. आता इकडे बनवत आहे मी सँडविच. बघा, बटाट्याचं सँडविच बनवते, bread sandwich. त्यासाठी उकडलेला बटाटा घेणार आहे मी. इकडे बघा, कांदा बारीक केलेला आहे, कोथिंबीर आणि चीज छान असा उकडून घेतलेला, स्मॅश केलेला बटाटा हातानेच कुस्करून घेतलेला आहे. त्यामध्ये कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चीज सँडविच बनवते. आता त्यामध्ये गरम मसाला, त्यामध्ये धने पावडर, हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी अद्रक याची पेस्ट, जिरे पावडर, मीठ, हळद आणि चाट मसाला आणि लाल तिखट मस्त असे मिक्स करून घेऊया आणि पुदिना चटणी. बघा, एका साईडला ब्रेड घेतलेले आहेत, छान असे बटर लावून घेऊया. त्यानंतर टोमॅटोचा सॉस लावूया ब्रेडला, मस्त असे स्प्रेड करून घेऊया आणि आपण बटाट्याचे मिश्रण केले ते एका साईडला एका ब्रेडला लावून घेऊया. छान हे असे खरपूस आपण भाजणार आहोत पॅनमध्ये. मस्त आता मसाला ॲड कर लावते बघा ब्रेडला आणि वरून चीज, छान चीज मस्त आता पॅनमध्ये बटर लावून मस्त असं सँडविच, असं खरपूस असं क्रिस्पी असं सँडविच तयार झालेलं आहे बघा. मुलांच्या टिफिनमध्ये झटपट आणि पटकन होते ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा आणि टेस्टीही छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.